श्री गणेशाय नमः. ब्रह्मादिक जया लाभासी ठेंगणे, बळिये आम्ही भले शरणागत. कामनेच्या त्यागे भजनाचा लाभ झाला पद्मनाभ सेवाऋणी. कामधेनूचिया क्षीरापार नाही, इच्छेचिये वाही वरुषावे. बैसलिये ठाई लागले भरते, त्रिपुटी वरते भेदी ऐसे. हरी नाही आम्हा विष्णुदासा जगी, नारायण अंगी विसावला. तुका म्हणे बहुलाठे हे भोजन, नाही रिता कोण राहत राहो. तुकाराम आपल्या बरोबरीच्या भक्तांबद्दल आणि स्वतःबद्दल म्हणत आहेत. ते म्हणतात, ज्या लाभाला ब्रह्मादिक सुद्धा ठेंगणे पडतात त्या लाभाविषयी आम्ही देवाला शरण आलेले भक्त चांगलेच वरचढ आहोत. आम्हाला भजनाचा लाभ जो झालेला आहे तो कामनेचा त्याग केल्यामुळे झाला आहे. त्यामुळे पद्मनाभ असा विष्णू ह्याच्यावर आमचे सेवेचे ऋण लागले आहे. कामधेनू जे दूध देते ते कधीच कमी पडत नाही. जेवढा इच्छेचा जोर तेवढा तिचा पाना सकस आणि सरस. हरी हा आमची कामधेनूच आहे. आम्हाला बसल्या जागी असे काही परिपूर्णत्व आले आहे की तेथे ध्याता, ध्यान आणि ध्येय असे तीन भेद सुद्धा राहिलेले नाहीत. अर्थात आम्ही अद्वितीय ब्रह्मरूप झालो आहोत. अहो, आम्ही विष्णुदास, आम्ही जगामध्ये आमचा कोणीही पराभव करू शकत नाही. खरा अर्थ असा आहे की सहा रिपू म्हणजे षडवैरी म्हणजेच मनोविकार व अहंकार ह्यांनाही आम्ही जिंकलेले आहे. कारण नारायण हाच आमच्या हृदयात स्थिर झालेला आहे. अर्थात मन नारायणमय झालेले आहे आणि आत्मानंदाचे भोजन हा आस्वाद सर्वश्रेष्ठ आहे. जो भक्त हे चाखतो तो उपाशी राहत नाही, म्हणजे वासनाक्षय झाल्याने त्याला पुनर्जन्म नाही. ओम.